सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अमृत अभियानाच्या अंतर्गत असलेल्या मल्लनिस्सारण योजनेमुळे शहरातील सर्वच महत्त्वाचे रस्ते मोठ्या प्रमाणात खोदत असल्याचं समोर आलंय. मनपाच्या परवानगीशिवाय रस्ते खोदण्यात आल्याचा आरोप करत शहरातील वाडी भोकर रस्त्यावरील मल्लनिस्सारण योजनेचे काम सामाजिक कार्यकर्त्या व इंदिरा महिला मंडळाचे अध्यक्ष प्रभा परदेशी व ॲडव्होकेट प्रवीण परदेशी यांनी पोकलेन मशीनवर चढून आंदोलन केले. यावेळी लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासन व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. वर्षभरापूर्वीच कोट्यवधी रुपयातून वाडी भोकर रोडवर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र मल्लनिस्सारण योजनेमुळे या रस्त्याचा खोदकाम करण्यात आलंय. मनपाच्या कुठल्याही परवानगी न घेता रस्त्याचा खोदकाम करण्यात आल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनी आंदोलन केलंय. केलेल्या खोदकामामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे संबंधित कंत्राटदाराला वारंवार सांगूनही रस्ता बुजवण्याचे काम होत नसल्याने संतप्त झालेल्या प्रभा परदेशी व ॲडव्होकेट प्रवीण परदेशी यांनी स्थानिक नागरिकांना घेत पोकलेन मशीनवर चढत काम बंद आंदोलन केलंय. यावेळी सामाजिक व कार्यकर्ता व इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी, ॲडव्होकेट प्रवीण परदेशी, राजेंद्र बोरसे, भाऊराव बोरसे, सुनील कोठावदे, बाळकृष्ण कोठावदे, योगेश चित्ते, महेंद्र ठाकूर, यशवंत वाणी, हर्षल बागुल, यश बोरसे, योगेश चौधरी यांच्या स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मिनिट बोला. बोला.
आम्ही मागील पंधरा दिवसा मागील आठ ते दहा दिवसापासून जीवन प्राधिकरणचं जे खोदकाम चालू आहे बिना परमिशनचं, त्यांना विचारणा केली असता त्यांना आम्ही सांगितलं की मी हे काम थांबवून देईल. जे लोकांच्या जो आता करोडो रुपये खर्च करून जो रोड झाला होता कॉन्क्रीट करण्याचा, त्याला खणण्याचं काम यांनी केलेलं आहे. म्हणजे महापाप तर झालेलाच आहे. हा पाण्याची नासंडी चालू आहे आणि या पाना लोक पाण्यापासून आठ ते दहा दिवसापासून वंचित आहे. अनेक लोकांनी कंप्लेंट केली आणि ह्या रस्त्यावर कमीत कमी वीस ते पंचवीस दवाखाने आणि ह्या द- इथे दहा दिवसातून पंधरा ते वीस ॲम्ब्युलन्स पंचवीस जातात, सर्व सिरियस पेशंट जातात आणि त्या लोकांचा जीव धोक्यात असल्यामुळे मी त्यांना असं सांगितलं, जे खोदकाम केलेलं आहे ते आम्हाला करून देण्यात यावे. तर जीवन प्राधिकरणचे सागर पवार साहेबांनी मला फोन केला, त्याची रेकॉर्डिंग आठ मिनिटाची माझ्याकडे आहे. त्यांनी मला सांगितलं की मी तुम्हाला लिखितमध्ये देतो आणि आता ती व्यक्ती मला तोंड दाखवायला सुद्धा येत नाही आणि ती व्यक्ती येणार नाही तेव्हापर्यंत ही चाबी जी पोकले हे आहे. हा, मग दुसरं असं माझं म्हणणं आहे की यांनी हे काम जे आहे तोडलेलं आहे, जो खर्च केलेला आहे यांनी पहिले पालिकेने जो खर्च केला होता तेवढाच पैसा त्याचा डुबतीचा पैसा यांनी पालिकेमध्ये जमा करावा. तो पैसा रीतसर परमिशन घेऊन तो पैसा तिथे जमा करावा आणि तो पैसा आम्ही हे रोड झाला जेव्हापर्यंत ते असं लिखित देणार नाही, पैसा जमा करणार नाही, तेव्हापर्यंत त्यांना आम्ही काम करू देणार नाही.
अ, कोण आहे? आवाज बंद करायला लाव रे.
आणि ते अनेक लोकांचा मागे एक गरीब मजूरचा जीव गेला होता इथे, त्याला पण त्यांनी त्या माणसाचं कुठे काय झालं तेही त्यांनी मिस करून टाकलेलं आहे, त्याचं स्पष्टीकरण जनतेला दिलेलं नाही. आणि ह्या रोडावरची इतकी दुर्दशा आहे आणि आता ते सांगताय आम्हाला की पावसाळा आल- पावसाळ्याशिवाय हा रोड होणार नाही, पावसाळा गेल्याशिवाय रोड होणार नाही. मला सांगा, जीवा लोकांचे किती जीव घेणारे हे लोक, अब्जो रुपयाचा निधी हडप करतात हे लोक आणि आमच्या जीव लोकांच्या सामान्य लोकांच्या जीवाशी खेळत राहतात. इथे स्थानिक मोठमोठे लोक वारंवार निवडून येतात, त्यांनी या कामाची दखल घ्यायला पाहिजे होती ना. इलाज असतो आम्हाला सामान्य नागरिकांना ही दखल घ्यावी लागते. आमचं दुर्भाग्य आहे की आम्हाला प्रत्येक ठिकाणी जाऊन मुजोर करावा लागतो आणि त्याला वाचा फोडावीच लागते, कारण की लोक इतके निगरगट्ट झालेले आहे, जबाबदार नागरिक, की ते कोणत्याही कुठे जे जबाबदार व्यक्ती ते इथे कोणत्याही प्रश्नाला वाचा फोडतच नाही, म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्हाला जावं लागतं. आणि हे आता तुम्ही इथे दाखवा, हे बघा पाणी, हजारो लिटरचं पाणीची नासंडी होते आणि इथे जे कॉपरचा पाईप होता ते काढून त्यांनी पी व्ही सीचं पाईप टाकून दिलेलं आहे. इतके चुकीचे काम हे लोक करताय आणि आता जे इंजिनियर वगैरे सर्व पळापळ करताय इथे. आमची एवढीच मागणी आहे की सागर पवार आणि ते योगेश पाटील जे होते, जे माझ्या घरी आले होते की ताई आम्ही तुम्हाला पत्र देतो, काम चालू करून द्या, अजून त्यांचा कुठे ठिकाणा झालेला नाही. जोपर्यंत ते येणार नाही तेपर्यंत हे काम मी होऊ देणार नाही.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.